हेडलाईन्स नंतर बुलेटिनमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. बातम्यांचा वेगवान आढावा घ्यायचा आहे, मात्र त्याआधी एक बातमी सविस्तर पाहणार आहोत. मुंबईच्या साकीनाका विभागामध्ये पाईपलाईन रोडवर असलेल्या दुकानाला भीषण आग लागली आहे. दुकानाच्या आजूबाजूचा परिसर या ठिकाणी रिकामा करण्यात आला आहे. आग विझवण्यात देखील यश आल्याची माहिती मिळते. आगीचं कारण मात्र अजूनही कळू शकलेलं नाहीये. अग्निशमन दलाला ही आग विझवण्यामध्ये यश आलं आहे. मुंबईचा साकीनाका पाईपलाईन रोडवर दुकानाला भीषण आग लागली होती. दुकानाच्या आजूबाजूचा परिसर हा रिकामा करण्यात आला. या आगीचं कारण मात्र अजूनही कळू शकलं नाहीये. आग विझवण्यात अग्निशमन दलाला यश आलं आहे. दुकानाच्या आजूबाजूचा जो परिसर होता तो देखील रिकामा करण्यात आला आहे. मुंबईच्या साकीनाका पाईपलाईन या ठिकाणची ही सगळी घटना आहे. अद्याप तरी कोणती अधिकृतपणे माहिती देण्यात आली नाहीये, मात्र आग विझवण्यात अग्निशमन दलाला सुदैवानं यश आलं आहे. मुंबईच्या साकीनाका विभागात पाईपलाईन रोडवर असलेल्या दुकानाला ही आग लागली होती. दुकानातील साहित्य देखील या ठिकाणी काहीसं जळून खाक झाल्याची माहिती मिळते. दुकानाच्या आजूबाजूचा जो परिसर होता तो देखील रिकामा करण्यात आला आहे. सुदैवानं यात कोणतीही जीवितहानी झाली नाही अशी प्राथमिक माहिती सध्या तरी समोर येते. आग विझवण्यात अग्निशमन दलाला यश आलं आहे. वेळीच अग्निशमन दल हे या ठिकाणी पोहोचल्यानं आग लवकर आटोक्यात आली आहे. आपण या दृश्यांच्या माध्यमातून बघू शकतो या आगीची भीषणता नेमकी किती आहे ते. दुकानाच्या आजूबाजूचा परिसर हा त्या क्षणीच रिकामा करण्यात आला, त्यामुळे सुदैवानं मोठा अनर्थ या ठिकाणचा टळला आहे. या आगीचं कारण अजूनही कळू शकलं नाहीये, मात्र दुकानातील सगळं साहित्य जळून खाक झालं आहे. सुदैवानं इथं जीवितहानीही झाली नाहीये. अग्निशमन दल वेळीच पोहोचलं आणि त्यानंतर आग विझवण्यात यश आल्याची ही माहिती आहे. मुंबईच्या साकीनाका पाईपलाईन रोड या परिसरातली घटना आहे.